नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे बरगेवाडी या ठिकाणी आणि इकडे बघू शकताय माझ्या मागे हे मंदिर आहे. तर हे मंदिर कोणतं आहे ते आता आपण बघूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर स सुरुवातीलाच आपण इथं कळस दर्शन घेतल्यानंतर आतल्या बाजूला जाऊया आणि खाली येण्यासाठी अशा पायऱ्या आहेत, त्या बाजूने येऊ शकताय. आणि हे आमचे मित्र शिवाजी पाटील सर सुट्टीनिमित्त गावी आलेत आणि आमचा मंदिर शूट करण्यासाठी आम्ही ह्या बरगेवाडी या ठिकाणी आलो आहे. तर मेन रोड समोरनं आहे, इकडं वरतून पायऱ्या आहेत, बघू शकताय. मंदिर नेमकं कोणतं आहे मला माहीत नाही आहे, मी आता आत चाल चाललो आहे. तर मंदिराच्या समोर आल्यानंतर आपल्याला ही उंच अशी दीपमाळ दिसते. या दीपमाळेला दगडात कोरलेले असे हत्ती आहेत, चारी बाजूला चार, आणि या बाजूला इथं आपल्याला श देवतांच्या पाषाण स्वरूप मूर्ती दिसत आहेत. आणि हा आहे मंदिराचा समोरचा लुक. तर हे मंदिर आहे मसलिंग देवालय बरगेवाडी, राधानगरी तालुका ना रे? राधानगरी तालुका यामधील, हां भोगावती, राधानगरी भोगावती रोडवर जे गाव आहे तिथं आपल्याला हे मंदिर बघायला मिळते. तर चला आतमध्ये आपण जाऊयात. मंदिराचं वरचं छत जे आहे त्याला एक कौलारू असं स्वरूप दिलेलं आहे. आणि आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया. मंदिराच्या समोरच्या बाजूला दोन गजे दिसतात. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर इथं आपल्याला कासव पाहायला भेटते आणि दोन्ही बाजूला मसलिंग देवालय आणि सागवानी आहे. आणि इथं लाकडातलं कोरीव काम आपल्याला बघायला मिळते. समोर आपल्याला गणेशाची मूर्ती बघायला मिळते वरच्या बाजूला आणि आतल्या बाजूला या बाजूला बघितलं तर इकडं आपल्याला हे द्वारपाल बघायला भेटतात. खाली कलश आहे, या बाजूला इकडं द्वारपाल बघायला भेटतात. तर आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये. आतमध्ये आल्यानंतर आणखीन एक आपल्याला कासव बघायला मिळते आणि या बाजूला सभा हॉल आहे.
आणखीन आतमध्ये आल्यानंतर आपल्याला दुसरं द्वार दिसतंय, जे गर्भगृहाच्या अगदी समोर आहे. आणि आतमध्ये आपल्याला पाषाण स्वरूप मसलिंग देवाची आपल्याला मूर्ती बघायला मिळते. आतील गाभ गाभारा हा पाषाणाचा आहे संपूर्ण. तर आणि हा आहे बाहेरची आपल्याला बाजू. तर मी आलोय आता बाहेरच्या बाजूला आणि आपल्याला बाजूचा परिसर बघायचा आहे. सुरुवातीलाच आपण कळस दर्शन घेतलेलं आहे. आता आपण बाजूचा परिसर एकदा बघून घेऊयात. तर या बाजूने बघितलं तर हे मंदिर असं दिसतंय आणि हा याचा मुख्य कळस. बाजूच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये उंच असं हे उंबराचं झाड आपल्याला बघायला मिळतंय. कळसाचं काम अगदी सुरेख अशा स्वरूपात केलेलं आहे. तर हे होतं मसलिंग देव देवालय बरगेवाडी या ठिकाणचं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या भागात जर अशी मंदिरं असतील तर ती कमेंटद्वारे मला कळवा. आपण त्यांना भेट देऊ आणि लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया आता आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.